जा माय आता सण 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 एक दिन ना सण आणि साधोनी चालू होतं बिन माय व लाडू बांधा, साफसफाई करा आणि अमुक करा आणि फलनं करा आणि माय व आणि दोनच रोज बरं का. हा स उतरा आणि कर बस इथलंच. पण साधं चाली राहतं का बिन चांगला आठवडाच आहे ना. काही का इकालू नका ले माय आईले ते ले ती राय गे अमुक राय गे. हा हो माय नुसतं तुम्ही म्हणशात ना नुसतं असं वाटे माणूसले जसं काही एखादी मोठा कार्यक्रम असे. <laughs> हा ना माय दत्तीच नाही तशीच राहत ना खरंच. एवढा का सण राय ना पण तरी बी बाईन जातले कशी राहस मग घरमा आईला ना पडी तेला ना पडी बटन एमन टेमन करणं पडस ना माय मग असं. मग दोघं ते एक रोज दोन रोज नाच राहस पण मग ते कसं असं त्यान करता मग असं आई वाटस ना माणूसले. सण घ्या का कशी सण सण होई जास. आता दगा ना सण घ्या ते निश्चित ते बटाल भेटणं बिन नाही ते काय नाही मग एक जण दोन जण निसं लाडू कराले ते करायला तेवढंच भेटत ना माय. गप्पा गोष्टी करायला काही करायला भेटणं होतच नाही का नाही. <laughs> हा हो माय नाको ते तर जाऊ द्या पोरेसनी साधनी धूम म्हणतो पतंग उडावानी अशी कशी धूम बिन दादा आणि सामना दाबावर म्हणतात ना तुम्ही नुसतं दाब दोन के म्हणतो इथला पोयत पोरे नुसते आऱ्या मारा दादा सोनी आमना दाबाले बंड्या नाही शेती तुम्ही पडी जाशात ऐका ऐका माय वो पोरे कुठं ऐकतच बिन. शेवट चिंकीना पप्पाले तरी उभं करो म्हणतो वो माय या पोरेसा भरोसा नाही या पोरेसो ध्यान ठेवा म्हणतो परानी जबाबदारीशी. आम्ही चिंकीला येऊन त्या पोरी गोया करीन आणि या रीना तिचा गुलब्या बी होता. हा गुलब्याना बी मित्र मग काय बोलता येस का माय मग कसं आगो राग येस ना मग बाईसले असं. हा आपलं काय नाही गुलब्या या चिंकी करणार शेतस मग काय नाही त्यासले सांगू राग येऊ नाही तसं काय नाही बस आपल्यासारखा ना. पण मग कसं मग परायना पोरेसले कसं काही बोली माणूस त्या मग आखो अशी होई जास नाही. हा माय व पतंग उडावले पोरे चढ ना ते मग इनं पत इनं दाव काय जिंजाय गे का माय आखो अशी होई जास माय. त्यान करता म्हणतं जावा माय त्याचं कितला दिन उडावतीन आज ना दिन उडावतीन म्हणतं अशी म्हणेच नाही. मग या चिंकीन पप्पा बी म्हणे जाऊ दे उडाव दे म्हणे जाऊ दे म्हणे असं सांगेस म्हणतं. मग बटाटे मी रांधस ते म्हणतं मग मी खाली रांध तिथला मग त्या पोरेसवर ध्यान ठेवाले बटनात माय या चिंकीन पप्पा बिन. हा हा ना माय खरंच ना. हा ना एकदम मस्त वाटे पण. हा आते काय नाही आते धूम जत्रानीच राहील मग. हा आते काय कर उतरान काही आते जत्रा येई आपल्या गावनी आपल्या गावनी गई का मग पोरीस नाही जत्रा. हा ते जत्रा चालू होई जातीन बिन बड्या. हा ना माय हा ना ना लका माझ जत्रावरती या दोन्ही म्हणता मला का नाही ते जुनं बघून मोड मा दिस नाही ना नवलिले नाही माय. हा ते मध माणूस बारीक होई गे ना आणि पीठ चटकस गेरान टाइमले नवीन लिहिली माय आते.
नाही पण खरंच ना अहो सणले पोरेच नाही उची मज्जा रास का नाही. हा हा माय पुऱ्यासनी मजा रास नी मोठलासनी काय कजा रास का मोठलासनी बिगन मजा रास मटन मासा पुरण डिंडरा खावारी. हा त्या माणसे काय मरेल माणसे काय म्हणतात आमले खावाले द्या अशी मग त्यांनी वासना बुक्या राहतच तेवढा. हा त्या काय नाही घासभरीच टाकी देतच आगारी मग काय या शानलाच खातच. हा पहिला दिन पुरण दुसरा दिन सकाळी तेलोऱ्या संध्याकाळी मटण मग असा खाई पीस साधा मातच नाही बेन. हा माय काय सांगेल नाही तो माय आजी. हा कोण मात नव्हतं हो बिन. हा माय शानलाच नाही बी मजा होती म्हणे कोणी मजा होती आमल्या जरा ऐकाळा तर खरी आम्ही काय नाही माय बाबा बेट्या घरमात राहा कुठे काय काल भेटच माय. हा कोण काय होय ना सांगा तर खरी जरासं. हा माय हो दका बिन अजून बटा रामायण ऐकाय गे मग आता आई बिन सांगितलं आणि रामनी सीता कोण होती म्हणे ले आजी बटा गावले माहिती पडी गे आई बिनले माहिती पडणार नाही. हा गाव मा राजबीस का नाही होतो. हा माय गाव मा राजबीस का नाही म्हणे मग मी काय हो बेटे गले गले का फिरत बोडू का मग म्हणजे ना चाव तीस. हा गाव मा राज का नाही म्हणे मग तुमच्यासारख्या दल्ल्या पल्ल्या बाया बटी राहतीस कुट करत काही येण्याची येण्या टिचकण्या त्याण्या टिचकण्या वट्टासवर. हा अन्यासारख्या ववा बेट्या काही अशा करत बट्टीन का मग.
व बिन डुगडुगी बड्या दल्ल्या काय सारख्या नाही राहतीस बरं. हा एकले बोल दल्ल्या आठे दोन तीन तीस मग
दका नाव माहिती. हा कशी मजाने बोली राहिनी बीन मग दल्ल्यात कुट करतीस अमुक करतीस म्हणे मग बाबा काय कमी राहतीस का बाबा बिगन कुट करतीस. हा आणि कदा ना विषय कदा नको लय जाऊ माणूस साहजिक सांग ना तू काय गाव राहत नाही का असं मग तुला काय माहिती नाही का बटा गावले माहिती पडी गे बुवा अशी म्हणीस नाही. हा ते सांग ना तुला इथं लागे गे तुला नाही हो. हा जरासा विचार ते कर बोलताना नाना मोठानी पायरी ते ठेव माय हो आया माय हा नाना मोठानी पायरी ठेव म्हणे मग तुम्ही बी मन विचारो ना गाव रास का नाही म्हणे मग कधी जास नाही. हा गाव रास ना ग घर सोडीस नाही अंगल सोडीस नाही कुठे जावो नाही. हा आणि आको म्हणे गाव रास का मग कधी जास नाही बावडाले. हा मग काय म्हणणं बिन्न शे तुमनं मग असं मग तुम्ही बी मन विचार करू ना माय मग ववा बेट्या कुठे जातील मग फिराले. हा आणि काय विषय काढून गरशी ऐकले आणि एकान वाटी सोड देऊ काय आडेल येऊन पुटग काय ना माई. ओ बिन तुला नाही ऐकणार ना नको ऐकू ना पुटगन पाटग मग बिगर काम ना कथन मग डोकं लावा साडे. हा कथा नाही कशेर कती काढो
माय व, काय करायचे काम आहे तुमने मला. हा कितला दिन मा गप्पा करायला बटनू काढे लढाई करायला बटनू नाही बा डुगडुगी. हा काय कमाल करतीस मग जरा दोन शब्द कोण काय सांगितलं ते ऐकल्या मग काय तुम्ही काय बोला नाही आणि ती काय बोल नाही मग येन करता बटनू आपण अशी जर होईना बिन सगळ्या पण काय बटाना काम नाही बरं बिन तो मधनं आठ मार जायचो काही ना माई. जा देव डुगडुगी. हा डुगडुगी काय कमालशी बोलण्यात ते बोलण्यात काय म्हणतात ते एवढं सासून नाता नाही होत्यात बोलण्या होतीन काय.
हा माय का हा
हा जाऊ दे तर डुगडुगी काय खरं नाही माहिती ना बी. हा उका आजी तुम्ही बी काय हा एवढं तेवढं मन चालू राहायचं मन लय धरणं नाही पडत. हा उका बोलणे ते बोलणे मग नाही जाऊ द्या ना तर मग ती उभी भेटीले बी काय एवढं माहिती नाही होणार ना अगर माझं असती बी खरं शे म्हणणं इथलं तिथलं आपला बटाई बटा उठाई तिथलं शे ना मग आपली सोबत राहिली तेवढंच ती कोण जागे जात बी नाही कोण संगे बोलत बी नाही मग सांगा हो का हा, काय सांग राहिली त्यात ते कोण मातेल होतं हो माय. माल सुद्धा माहिती नाही तिलेच काय माल सुद्धा माहिती नाही. हा
काय नाही माय अशीच होतं. हा काय जात होतं अशीच पुटगं होतं.
माय दका दिदा आई वचला आणि बटा जीवले आईला दिदा माय मग हा ते खरंच आहे का मग? आता ते पोटमा कशी होई, काय होतं माय नाही होतं माय, मग सांगच नाही उकावत नाही काय तू नाही भीती नाही इथलं मनवरलेस का मग सांगू का? हा
काय नाही हो मा ती संगीन करणं असा मा तेल होता बिन काय सांगू तुमले. हा सकाळचे बापने आगारी टाकी आणि संध्याकाळले कर करा बिन गावरानी कोंबडी मागाडेल होती. हा बिन किलो दीड किलो नी एकच होती बिन दादा. हा अशी मा तेल होता बिन आणि बाटल्या बी लय थाय मोठल्या मोठल्या दोन बाटल्या आणि त्यांसंगे दोन मित्र बी पेवाले उरा बिन ती पोर ना असं डोकं फिरणं बिन दादा गल्ली माच काढणी मग. हा साधनी ठोक म्हणतं मानचेच नाही बेटा मानचे मिडीच नाही डायरेक्ट तिना माहेरले पोर लाई दिनता डायरेक्ट गाडी भरी होऊन तिना मग म्हणे तू पेस ते पेस रे म्हणे आकू दुसरातले बी लयच म्हणे घरमा पेवाले मग ती पोरले लागे गे ना बिन मग साधनी ठोक म्हणतं. हा ती पोरे डायरेक्ट गल्ली माच काढत आले कितली सैन करी हो माय मग.
खरंच आहे खरंच आहे बरं का आजी. हा त्या मर्यादो लागावलं होतं पोर म्हणतो इथली कष्ट करस रात बिन दिन बी उपीज रास म्हणतो मर्यादोले काय किंमतचे का बिन. हा सण दखत नाही ती वार दखत नाही काय दिखत नाही मग मग हो माय खरंच आहे का हो माय या बेवड्याचं काय खरं नाही रास बिन खरं ना दपना तू. हा खाई पीस नाही मजानं राहो ते काय नाही. हा काय भेटत ते मुत पीस नाही हो माय. हा मग आणि खरंच आहे ना ती किती सहन करी हो माय. हा मग रोज उठी रोज उठी तोच ताशे राहतो तरी तो अतिशय ना पोऱ्याकडे दकस जाव माय तर आपला पोऱ्या आपल्या जतन करण्याशे वाडे लावण्याशे. हा असं दकस नाही बिचारी रोज उठी काय का काम आहे ना जड दखावणी हलकं दखावणी कोणता बी कामले जास म्हणतं उंडाया दखत नाही काय दखत नाही तशीच जात बिचारी कामले व का नाही राहणार ना बिचारी बिचारी जाई लागले असतं पण जास म्हणतं. हा आणि मजा जोले काय किंमत छे का म्हणतं पोरनी इथली कष्टाव पोर भेटी जायचे ना. हा बिन खरंच खरंच ना बिन काय करस ती खरंच इथली खानदानी पोरशे ना म्हणतं. हा काही सारखी राहते ना बाई निंगी जाती म्हणतं. हा पण ती तिनं माय बापनं नाव कमाय शे. हा राय राय नाही ती मग दकच नाही मर जायचो बिचारी इथली कष्टाना पैसा लयस आणि आता उलगाय देस लगेच इथली घाम गायस ऊन मा तान मा मग काय करस बी. हम्म हा ना ना खरंच ना बारीक निरीक बिवजी करस बरं. हा नाही कोणी जोडू होतो माहिती सब पण. हा जा माहित तर हा त्या आमना फुई बांधतेस ना चुलत भाऊ होतात त्या पडेल शेत माहिती हा जातात हा आपलं काय करण्याचे मी पहिले सांगू पोरे बेवड्याशी बेवड्याशी मग ती पोरनी काय वयशे का माय दोनच वरीस ना पोऱ्याशी मग
दकाना बी नाही अशान पायरे आते लोके जोडानं करता अशी दागदुख करतात बरं सपने सुद्धा जोडतात नाही आते लोके बरं निघणं ते बरं नाही तर गाया खा ना अठराच नाव माय मग.
हा हो माय खरंच ना तेच रास ना मग काय त्यान करताना बी तो पोऱ्या असा कुठे कदा काय ना मनगर मा काय राहिना ना फय पयावन ती देस माय म्हणा उजी पोट ना बयस माय तो पोऱ्या इथं लेकरू माय ऊन मान तान मा संगे मागे वागस आणि ते तसे आज रोज बरच बिचारी काय करी. हा आमना व्यवहार मावणी ना इथलं तिथलं मागे बी राहिना तरी समजिलेस नाही मी जात तर माय एवढं लेकरू वागणं पडत अशी म्हणीस नाही. हा हा हो माय मी सुद्धा काही राहिना ना चांगलं चांगलं करेल लगे दिदेस मी तिला बी दिदेस नाही त्या पोऱ्याला बी दिदेस तो मर जायचो तो तो आराय मारस बिन. हा आपल्या सारखा बी कोणी काय दिनं का काय दे. हा असं का? हम्म जा माय तो नाही राहिना का तो देत जा मग काय. हा हा ना ना खरंच तशीच करू माय ताई आजी. हा.
चला माय म्हणे चिंकी आको हिला की आटी जपी जायला शे. हा आको म्हणी जाणू अं, मम्मी जाणू बटणी ते चढेच बटणी जाणू अशी हुई रे. आको तीन बाप्पा एक ना दोन लाई दी उजी बेकार शे माय म्हणे चिंकी. हा <laughs> हा ना माय चालला म्हणे बेटकी बी घरी एकलं शे ना. हा मला ते जाऊ दे आको म्हणा तू अण्णा सांगती ना आको कधी बी तुला अण्णा तुला उजी दाक्षे मला आको साजरा तीन साजरा शेत म्हणा काय करस. हा, राहू देऊ का नको म्हण ना देर नाही इथलं आई करू तू बी मग. हा सासरा तीन सासरा म्हणे तुला कोणता दिन बटा उठा ना म्हणा करी व मग काय मजाने चावीस. हा नाही हो माय बटा उठा ना म्हणाय बी नाही सांग ना मी पण अशी टाइम आहे ना काय मारतस ना मग. हा त्यानं करता नाही माय आमना करत तसं काय नाही बरोबर. हा इथला तिथला टाइम होईना ते बोलतील लागल्याचं पण आटे जाऊ नको तटे जाऊ नको अशी नाही मायशी आमना घर मन मोकेशी आमना घर ओले बी नाही मला बी नाही असं आमना घर. हा माय का तशीच चांगलं. हा नाही ते मग ते काय तीन चार घरेन तिरपादारे म्हणे तशी गंमत होई जा होई जास ना मग चांगलं जे आपलं आपलं हो का. हा
चाली माय मन बी कंबर दुखी होऊन उठस माय मी बी जास घर.
हा थांब धरा ना मग चला वाटे वाटे मी बी येस ना चला त्याच रस्त्याचे म्हणे बिगर. हा चला ना माय आमले बिगर काम शे ना चला ना आम्ही बी येतीस ना.
राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला खानदेश किंग सॅम चॅनलले Subscribe करा. जय खानदेश.